श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नव्या एका व्हिडिओमध्ये. आज आहे रविवार आणि आम्ही आज रविवार असल्यामुळे खूप लेट उठलो, कारण रात्री झोपायलाच मला 1-1:30 वाजला होता आणि आज उठायला पण लेट, 9:30 वाजले उठायला. आणि स्वामी उठला होता सकाळी लवकर, परत तो झोपला. आणि आज असा विचार होता की स्वामीचे केस कट करायचे म्हणून. आणि पप्पांनी मी काय केलं की चला म्हटलं घरी आहे मशीन, लावूया मशीन. म्हणलं मशीनने त्याचे छान केस कट केले आम्ही, पण त्याच्या पप्पाला ते आवडलं नाही आहे. म्हणजे थोडं काय सारखं मशीनचं चार्जिंग संपत होतं आणि सारखे बंद होत होते, सारखं लावायचं होतं. आणि त्यात मग स्वामी पण केस टोचायला लागले, इरिटेट होत होता. आणि मग नंतर तर राहिलं. आणि आता परत त्याच्या पप्पा म्हणतात की नाही, पार्लरमध्ये घेऊन जायचं, सलूनमध्ये घेऊन जायचं. म्हणून त्याला घेऊन चाललेलं. आता दाखवतो तुम्हाला त्याचे केस कसे कट केले आम्ही. रेडी होतोय हे बघा इकडे ना, खालून थोडंच मशीन लावून थोडं वरती थोडं लावायची आहे. घरी करूया बोलते, पप्पाच्या ऐकत नाही आहेत. थांब थांब थांब, मला हे केस असेच ठेवायचे स्वामीचे, नाही कट करायचे. हां घाल घाल, त्याला चप्पल घालायचे. शूज घेऊन फिरतोय, घाल म्हणून घाल, मला शर्ट घाल. एकदम थोडंच फक्त वरती करायचे होते एवढे एवढे, तर म्हणजे पप्पा ऐकत नाही आहेत. थोडं माझं काम होतं ते मी करायला गेलेली आणि हा पप्पांकडे होता. चलो आता चालतंय स्वामीला घेऊन केस कट करायला. कुठे जाऊ, इकडे तिकडे? स्वामी गुड बॉय, स्वामी रडत नाहीये बघा.
थांब बिल्ला, थांब, इकडं बघ, आरशात बघ, आरशात बघ.
हे बघा छान असा हेअरकट झालेला आहे आमच्या स्वामीचा. स्वामी रडला नाही आमचा, हा ना, रडला नाही ना पिल्लू? तू दाखव दाखव. स्वामीची आंघोळ वगैरे झालेली आहे, स्वामी रेडी हो झालाय. तो चढते वरती, दाखवतो तुम्हाला.
मी पण.
चढा
सिस्टर.
चल वरती आहे. आपण स्वतः चढतो स्वामी. सोडा सोडा सोडा. काय आहे समज तुझं काय चाललंय? या हे बघ, हे बघ कोण आहे बघ बघ केस. स्वामीची मी केस कट केली, छान दिसते पिल्लू.
माझे पण केलेत गाईस, देखो.
देखो गाइस, इसके देखो.
चेंडा.
समजचे केस गावीच कट केले आहेत आणि स्वामीचे आज केले. चुप, आवाज कमी कर. आणि आता चाललो आहोत आम्ही बाहेर, डीमार्टला पण थोडं शॉपिंग करायची आहे. सम पडेल आणि ह्यांना गार्डनला घेऊन जायचं, कारण पाऊस नाही आहे. म्हटलं विचार केला की गार्डनला जाऊया. आणि समजची एक दाढ दुखते, जर टाईम भेटला लवकर, जर 7 वाजेपर्यंत क्लिनिक ओपन झालं तर समतला घेऊन जायचं आहे हॉस्पिटलला. दात दुखते म्हणून. कुठला दात दुखतो तुझा?
इकडचा आणि इकडचा.
का दुखतो सांगतो दात?
तू व्हिडिओ बघितला नाही इकडचा दात आहे ना मोठा?
हा व्हिडिओमध्ये दाखवलेला ना, मोठा आलाय तो व्हिडिओ काढलेला.
शिव सगळं असं गोल गोल आहे ना, त्याच्यात तोंड पण आहे.
हं? हां नाही, एक मिनिट, एक मिनिट, डेंजर होते.
डेंजर आहे.
दात का किडले तुझे? इकडे बघून सांग, दात का किडले? तू ब्रश करतोस?
हा.
तू करतो रोज ब्रश?
ब्रश पण करतो आणि त्याच्यातच आला.
दादा किडा आलेला ब्रशमधून.
हा. हे बघ, हे बघ.
हां, बघा बघा, किडले दात त्याचं दात एक किडलं आहे आणि त्याचं इन्फेक्शन झालं साईडला आणि ते सुजलेलं आहे थोडं. त्यासाठी डॉक्टरकडे घेऊन जायचं आहे. बस बस, दाखवू नको, नाही दिसणार तो. संपल्याचं कमी झालं, त्याचं सूज कमी झाले. तर मी आता रेडी झालेले आहेत. मी नाही, सॉरी, आम्ही झालोत. स्वामी बाबांसोबत गेल्या खालती, आम्ही घरीच आहे अजून.
माझ्या बघा.
समजलं बघा. आम्ही आता आलेलो आहोत गार्डनमध्ये. इकडे एवढं गार्डन चालू आहे आणि तिकडचं ते बंद केले कारण झाडं तोडले तिकडचे, काम चालू आहे तिकडे. एकटंच आहे अजून, कोणीच आलं नाही आहे आणि पावसाळा आहे, कोण जास्त येत नाही आहे. हे स्वामी, इकडून ये ना तू. समज खुश झालाय फुल.
माझ्या घ्या.
कोणीच नाही आहे आज गार्डनमध्ये. तिकडे आहेत ना, काम चाललंय काहीतरी. स्वामीचं बघा काय चाललंय, उलट चाललंय त्याला.
पप्पा, घे त्याला.
सुटला सुसाट. पडेल कुठे तर बाबू, पकड त्याला, काय असेल तिकडे. खूप छान खेळतो स्वामी. त्या मुलगीला खूप आवडलं स्वामी, त्याच्यासोबत खेळते बाबू बाबू म्हणून. हे बघा गार्डनमध्ये काय केलंय, सगळे झाडं तोडलेत. आता पावसाळ्यापर्यंत बंद राहणार. आणि चाफ्याचं झाड आहे. स्वामी खूप धावतोय, खूप म्हणजे खूप. बघा पडला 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 स्वामी. स्वामीला बॉल भेटला कोणाचा तरी आणि तो खेळतो छान असा. बॉल लाग, घेऊन ये घेऊन ये. हा बॉल दुसरा लागेल त्याला. स्वामीला पण बॉलसोबत खेळायला खूप आवडतं. समजला तर आवडतंच स्वामीला पण. हां, समजला बॅटिंग करायला आवडते आणि स्वामीला बॉलिंग करायला आवडतं. पडला, सारखा पडतो, रडत नाही ते मेन, आणि लागत नाही त्याला असं जास्त. तर तो बॉल पाहिजे बघ त्याच्याकडे जाता. ह्या मुलाचा बॉल आहे का तो?
याचा.
हां, गेला. आता स्वामी पाटील पडणार बघ. आपण पण घेऊन यायला पाहिजे होता त्यांना बॉल. नेक्स्ट टाइम घेऊन यावे. गेला बाळा बॉल गेला.
बॉलच्या पाठी जातोय. पडला तिकडे तो. संडे असल्यामुळे पॅरेंट्स पण आहेत खेळायला मुलांसोबत.
बस इथे बस, बस जरा बस, घाम आला बस.
दमला तो. स्वामीची बॉटल नाही आणली, भूक लागेल त्याला. का जायचं घरी मग.
परत पडलं.
आम्ही पोचलो घरी, स्वामी आला नाही. स्वामी आणि पप्पा आले नाही आहेत, ते नाक्यावरती आहे, त्यांचं काय सामान घ्यायचं होतं पप्पांचं म्हणून. पप्पांना म्हटलं स्वामीला घेऊन जातो, तर पप्पा बोलले की नको स्वामी फिरू दे जरा, फिरू दे स्वामीला पण. आणि मी तर आणले पाणीपुरी आणि सँडविच. तिथं खायचं होतं पण मुलं होती, मी काय खायला पण देत नव्हती आणि पाऊस थोडा येत होता बारीक बारीक, म्हणून मी घरी आणलं पार्सल. तर आता खाऊया. समजा नको आहे पाणीपुरी, समज खात नाही आमचं पाणीपुरी, खात नाही आवडत ना तुला. समजने केक लोटस, लोटस आहे ना, नाही लोटस म्हणजे पाणीपुरी. सँडविच कुठे आहे? आणि आजचा मेनू आहे मटन. आम्ही संडेला मटन असतं दर रविवारी, सॉरी दर रविवारी संडेला मटन असतं आमच्याकडे सकाळी, पण ह्यावेळेस आणलं नव्हतं कारण त्याचं असंही काल होतं फिश आणि त्याचं होतं उरलेलं जेवण कालचं रात्रीचं, त्यामुळे आज सकाळी आणलं नव्हतं मटन. मग आता आणलेलं आहे मटन. आता मला मटन बनवायचं आहे. समज आमचा खात नाही मटन, समजला आवडतं चिकन, हा ना, बिर्याणी आवडते समजला. कुठं मस्त खातं बघ गाडीवरती. आणि याला कुरकुरे पाहिजे होते, कुरकुरे. मुलांना काय आवडतं तर कुरकुरेच, आणि याच्यामुळे स्वामीला पण सवय लागते कुरकुरे खायची. ती ज्यूस पी म्हटलं की नाही पिला तर कुरकुरे रडत होता. मग बाबाने आम्ही दिलं नाही, बाबानेच घेऊन दिले. काय बोललास बाबू? चला पाणीपुरी खायला चला आपण घेऊन समज. तू गुड बॉयस ना, प्लेट चम्मच घेऊन ये, बाऊल घेऊन ये जा ना ना सोना. मुली असतात त्या सगळं काम ऐकतात ना, मुलं ऐकत नाहीत काम. समत्र आमचं काहीच ऐकत नाही. मला बोलतो काय तू सारखं सारखं मला काम लावतेस, मी काय कामवाली बाई आहे का? मी तर खाणार आहे पाणीपुरी. बाबू तुला पाणीपुरी? आई यार पुरी पहिलीच अशी फुटली. कुठं लक्ष होतं माझं? चांगला नाही थोडा. तुम्हाला पण आवडते का पाणीपुरी? मला फारशी आवडत नाही. थोडा आवाज कमी करा टीव्हीचा. आणि कांदा नाही दिला, शेव दिलाय. हे घे बाबू, हा ना.
Cheese sandwich. Panipuri काही टेस्ट नाही एवढी, नाही टेस्ट.
कसं काढलीस, कसं काढलीस?
ते लोक बनवतात ना, ते छान लागतं आणि आपण घरी बनवलं की चांगलं लागत नाही एवढा.
काय
स्वामी आलेला आहे.
घेऊन ये त्याला.
चेंबड्या. बाय बाय.
आलो स्वामी.
अप्पा, फ्रीज मध्ये ठेवू.
फ्रीजमध्ये नाही ठेवलं, बाहेरच ठेव.
अजिबात आवडलेलं नाही आहे मला पाणीपुरी.
मग कशाला घ्यायचे उगीच?
हो रे,
झालं.
टेस्ट नाही आहे. बाबू बनवतोय कॉफी. त्यानं मला सांगितलं कॉफी बनवायला, पण मी केलेली आवडत नव्हती त्याला. पहिला म्हटलं बनव तू, नंतर म्हणायला लागलं नको, तू खूप कमी साखर टाकतेस, गोड पाहिजे. मी स्वतः बनवते पप्पांना आणि त्यांना. कोण केव्हा मला तर अजिबात स्मेलसुद्धा आवडत नाही कॉफीची. मी कधीच कॉफी नाही पिली अजून. कॉफी चॉकलेटसुद्धा मी खात नाही. तुला आवडते ना? रोज काय पितो ऑफिसमध्ये? ऑफिसमध्ये चहा, कॉफी?
अच्छा.
Non coffee. Coffee नाही भेटत. 1.5 महिन्यानंतर आज आम्ही मुलांना घेऊन गेलो होतो गार्डनला. खूप छान वाटलं आम्हाला पण आणि मुलं पण खूप छान खेळली. आणि आता चालली आमची कॉफी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा ब्लॉग इथेच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.